नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषीपर्व याट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यबूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेलायोकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवकाली नव्वद क्विंटलची किमानराटले सात हजार दोनशे पन्नास रुपये कमालद्र वेटले सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरद्र वेटले सात हजार चारशे बारा रुपये त्यानंतरची बाजार समिती सावनेर आवकाली चार हजार क्विंटलची किमानद्रेटले सात हजार पंचवीस रुपये कमालदर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र वेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समटे राळेगाव आवकाली तीन हजार शंभर क्विंटलची किमान द्रेले सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दरंदर वेटले सात हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे भदरावती आवकालेली तीनशे अठरा क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये कमालदर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सहा हजार आठशे वीस रुपये त्यानंतरची बाधा सिमती आहे समुद्रपूर आवकालेली एक हजार एकशे अडतीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाधा सिमती उंबरडे जात आहे लोकल आवकालेली पाचशे अठ्ठावीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सात हजार एकशे वीस रुपये त्यानंतरची बाधासिमती मनवत जात आहे लोकल आवकाली एक हजार दोनशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार सहाशे रुपये कमाल कमालद्र भेटले सात हजार आठशे दहा रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची आहे देळगाव राजा जात आहे लोकल आवकाली सहाशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये कमाल कमालद्र भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधासिमती काटोल जात आहे लोकल आबकाली एकशे तेहतीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल कमालद्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात रंद्र भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवकाली दोन हजार सातशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटल्या सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल आवाखाली दोन हजार एकशे दहा क्विंटलची किमानद्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये कमलर वेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद